महाराष्ट्र आज अत्यंत आनंदाचा असा दिवस आहे मी निवडणूक निर्णय अधिकारी धाराशिव उस्मानाबाद यांचं अभिनंदन करतो आभार मानतो त्यांनी कायद्याने काम केला कुठल्याही कशाला निवडणूक अधिकाऱ्यावर प्रेशर येऊ शकत नसतंय पण कायद्यानं काम करत असताना या ठिकाणी आमच्या पूर्वाश्रमीचे काही सहकारी डायरेक्ट नाव घेतो ओमराजे उंबा निंबाळकर त्यांचे भाऊ ठाण मानवून वकील घेऊन बसले दुसऱ्या उमेदवाराकडून आमच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचा प्रयत्न केला वकील उभा केले लेखी ऑब्जेक्शन घेतले ऑब्जेक्शन काय घेतले तर गुन्ह्याचे आठ काय असतील ते काय म्हणतात चला अकरा आहेत तर, तर आठ दाखवले अरे तीन फायनल झाले ना ते गुन्हे आत्ता दाखवत असतील परंतु प्रॉपर्टीबद्दल साहेबांनी सांगितलं हे व्यासपीठ नाही की अथॉरिटी नाही की त्यांनी माझ्या जमिनीच्या आणि मालमत्तेच्या किमती कराव्या हे निग्लिजबल आहे आणि असं असताना सुद्धा त्यांना माहिती आहे बारशीमध्ये माझ्या लिंगायत समाजामध्ये माझ्या सगळ्या शिवसैनिकांमध्ये आज हे उद्धव शिंदे साहेबाचे शिवसैनिकांना माहिती आहे रात्रीचा दिवस करून भाऊसाहेब आंदळकरांनी सर्व पणाला लावलेला आहे आणि अन्नछत्रार काय असेल ते आणि आत्ता कुठे तेरा वर्षानंतर मला मा, माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी न्याय दिला तेरा दिवसात न्याय दिला आमचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत आमचे अण्णा जाधव साहेब आहेत आमचे प्रवीणजी आहेत आणि इतर आमचे साहेब आहेत या आणि मासाहेब आहेत आणि सुजात आंबेडकर साहेब यांनी विश्वास ठेवला अनेक फोन गेले त्यांना माहिती आहे पहिलवान या ठिकाणी जर उतरला तर या ठिकाणी आंधळकरांचा रक्त आहे गणपत्र आंधळकर हिंद केसरी अण्णा बिराजदार अप्पा अण्णा माझे सणू होते आणि हे पैलवानी रक्त तुला सळो पळो केल्याशिवाय राहणार नाही आणि तू ओम राजे साहेब नाही बोलत मी तुम्हाला तुम्ही आजच तिसऱ्या नंबरला गेला आज तुमचा संपला आता खरी लढाई आमच्या या ठिकाणी बरोबर आहे यामध्ये ते मात्र शंका बाळगायचं कारण नाही आता खरी लढाई ज्या वेळेला होईल आम्ही आता मैदानात आलेलो आहे अहो हे शक्य आहे का काय सीबीआयचं काय अमक्याचं काय तमक्याचं काय काय करू शकलं नाही कोण गवत या ठिकाणी उपटता आलं नाही सच्चाईची लढाई मी लढतो आहे धर्मानं चालतं अधर्मान तुमच्यासारखं नाही आमचा पक्ष खरा फोडला शिवसेनेनं बाहेर पडलो त्याला कारणिभवतो ओहमराजे निंबाळकर आहे मला त्या ठिकाणी जगू नाही जातीवाद केला तू जाऊन कुठं बसत होता मला माहिती आहे आणि आज बार्शीतली जनता ऐंशी टक्के मतदान भाऊसाहेब बांधोडकरला करणार माझा हा दलित बांधव किंवा सगळे वंचित आघाडीतले सगळा घटक एम आय एम या ठिकाणी आहे या ठिकाणी मला काय हे मतदान देणार त्याचप्रमाणे माझा लिंगायत बांधव अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये या महायुतीच्या या सरकारला एक जागा वाण्याला सोडती आली नाही का जातीवाद करत नाही मी लिंगायत वाणी दिसला नाही का लिंगायत वाण्याचा वापर केला जातो का लिंगायत वाणी या ठिकाणी साडेपाच लाख मतदार आहे तुम्ही का उघडला आजच्या इथल्या पक्षात लिंगायताचे नेते असतील त्याला माझा प्रश्न आहे समाज तुम्हाला विचारतोय की तुम्ही आपल्या लिंगायता करता काय केलं ज्या प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी तीन उमेदवार लिंगायताचे दिले सरकारनं दिले नाही हाच ह्या बहुजन आघाडीचा आहे समाज मला मराठा बांधव असतील ओबीसी आमचं सत्तावन्न टक्के आहे ओबीसी मी ओबीसीत नाही ओबीसी बांधव असतील हे सगळे माझा दलित बांधव मुस्लिम बांधव हे सगळे आम्ही एक आहे आता हे प्रस्थापिताचे धाबेदार आणलेले आहेत प्रस्थापिताला आता की पळ करून सोडणार आहे माझा प्रतिस्पर्धी ओम राजे राहिलाच नाही लोकांना वाटतंय गोगलगाय गोगल गाय आणि पोटात पाय अशी अवस्था आहे त्या माणसाची आम्ही आयुष्य घातलं रे तुझ्यासाठी गेल्या वेळेला कुणाकरता भांडू कुणाकरता आम्ही मतदान मागितलं ओम राजे तुमच्याकरता मतदान मागत होतो आम्ही आणि तुम्ही आता गरिबी दाखवताय कुठं आहे काहीतरी दाखवता ह्याला टी व्हीला फिव्हीला काहीतरी उग हे समाजाला माझ्या युवा वर्गाला माझ्या इथल्या विद्यार्थी विद्यार्थिनीला या ठिकाणी मेडिकल हब पाहिजे शैक्षणिक हब पाहिजे कारण ह्या ठिकाणी उद्योगधंदे इथं आले पाहिजे उद्योगधंदे आल्यानंतर नोकरीला माझा माणूस धाराशी ओरवून पुण्याला किंवा मुंबईला गेला नाही पाहिजे माझ्या आईवडला इथं काम केलं पाहिजे या ठिकाणचं पाणी एकोणीस टी एम सी आणायचं आहे तुळजापूरमध्ये साखर कारखाना मा आपला आहे हो घातलेला अडचणी भरपूर आणल्या कायद्यानं मला कुठंही ठेवायचा प्रयत्न केला परंतु बजरंग बलीचा हा भक्त आहे रामाचा हा भक्त आहे माझ्या दस्तगीर दर्गा असतील किंवा इतर असतील माझं मशिदीमध्ये ऑफिस होता शिवसेनेचा हे कुठेही महाराष्ट्रामध्ये नाही माझे बांगी साहेब तिथे स्वयंपाक करतात म्हणजे जेवाला वाढवतो वाटतात असं सौहार्द्याचं वातावरण या ठिकाणी आहे आणि माझ्या आंबेडकर साहेबांनी विकास पार्टी याच का वंचित पार्टी या ठिकाणी काढली त्याचा उद्देश प्रत्येक समाजातला मराठा धनगर कोळी माळी साळी त्यातला उपेक्षित जो आहे जो वंचित आहे त्या वंचिताची मोळी बांधल्यानंतर ती देशाला दिल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही या ठिकाणी उतरलो आहे आता खरी लढाई या ठिकाणी आमच्या काय म्हणतात आमच्यामध्ये मी आ, आ, आया बहिणीला तसंच बोलतो माझ्या आया बहिणी आहेत त्या माझं मोठमोठे आंदोलन झाले महिलांचं आंदोलन झालं फायनान्स कंपन्या तोडल्या मोडल्या जाळल्या रिकव्हरी बंद केली भाऊसाहेबांना ह्या महाराष्ट्रामध्ये अख्ख्या जी आर काढावं लागले बी आयला गव्हर्नमेंटला बाकी उद्योग सांगतो मी काय ते पुन्हा तपासणार नाही तर आत्ताच माझा आवाज बसायचा त्यामुळं आजचा विजय फार थैथ केला पण सच्चाई नेहमी जिंकत असते थोडा त्रास होतो आणि जे आत्ताच्या ज्या निवडणूक निर्णय अधिकारी आणि कर्मचारी किंवा काय आहेत त्यांनी योग्य निर्णय घेतलेला आहे आता ओम राजे तुम्ही तीन नंबरला गेलात तुमचा विषय आम्हाला घ्यायचा नाही आता खरी लढाई जी आहे ते घड्याळ आणि आमचं काय आता चिन्ह जे मिळेल वंचित बहुजन आघाडी या दोनमध्ये आहे बाकीचे सुद्धा उमेदवार आहेत त्यांना आम्ही डावलत नाही प्रत्येक जण प्रत्येक ठिकाणी मजबूत आहे जो अपक्ष आहे इतर पक्षात नाही सगळ्याला ना माझी विनंती आहे तुम्ही सगळ्यांनी एकत्र मला जर सपोर्ट केला सगळे प्रस्थापित पळवून लावतो हो एवढी ताकद आपण ठेव आणि तुम्ही सगळे एकत्र आलात तर काय होऊ शकतं हे कुणाचं ही तुम्ही काय म्हणतात काय ही होऊ नका कुणाचं ऐकू यामध्ये विरोध करू नका तुम्ही आम्ही एक आहोत प्रस्ताव वंचित मध्ये आपण आहोत आपल्यावर अन्याय अत्याचार सगळं समाजावरती असेल शैक्षणिक असेल सगळा आहे आता आपल्याला एकत्र येण्याची बाकी अपक्षांना विनंती आहे खरी लढाई आता समजा मी तुम्हाला काय म्हणलं कमी लेखत नाही बाकी उमेदवारांना परंतु माझी हात जोडून विनंती आहे तुम्हाला की तुम्ही सगळे काय असेल ते काय विड्रॉल करा मला सपोर्ट करा पण यांच्या विरुद्ध लढण्याची ताकद ह्या वाघिणीच्या काय म्हणतात दूध पिलेल्या भाऊसाहेब बांदेडकरला द्यावी लागेल तर इथला इतिहास आपल्याला बदलता येईल लोक वाईट लागलेले आहेत दोघालाही त्यामुळं आता परिवर्तन हा संसार का नियम आहे आणि परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगतो तमाम जनतेला मी विनंती करतो की या ठिकाणी मला आशीर्वाद द्यावा वंचित बहुजन आघाडीचे अधिक डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेबांच्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सन्मान्य भाऊसाहेब आंधळकर यांचा उमेदवारी अर्ज आपण उस्मानाबादच्या जिल्हाधिकाऱ्यालयामध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर भरलेला होता त्या त्याची आज छाननी होती आणि छाननीच्या वेळेस मूळ मैदानात पुढं लढण्यापेक्षा त्यांची उमेदवारी आधीच बाद करण्याचा असा एक अयशस्वी प्रयत्न आज या ठिकाणी झाला साहेबांच्या उमेदवारीबद्दल हरकती नोंदवण्यात आल्या आणि त्या रिजेक्शन ऑफ नॉमिनेशन पेपर याच्यासाठी या हरकती देण्यात आल्या त्यांच्या जमिनीची मालमत्ता मूल्य त्यांच्या प जंगम मालमत्तेचं मूल्य काही किरकोळ चुका गुन्ह्याची माहिती इत्यादी संदर्भातली परंतु हे सर्व ज्या हरकती होत्या त्या सबस्टेन्शियल कॅरेक्टर सेक्शन छत्तीस ह्या जो रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट नाईन्टीन फिफ्टी वन आहे त्याच्या कलम छत्तीसनुसार त्या किरकोळ स्वरूपाच्या हरकती यावेळेला विचारात घेता येत नाही ही प्रोसिजर समरी प्रोसिजर असते आणि त्याच्यामुळं ज्या हरकती होत्या त्या शपथपत्रातल्या होत्या त्या नामनिर्देशन पत्रातल्या ना नव्हत्या आणि त्याच्यामुळं जमिनी मूल्य करेक्ट दिलं नाही जमिनीचं मूल्य किंवा शहर उसोऱ्याची मूल्य हे बदलत असतात परवा दिवशी दुबईमध्ये आबाळ फाटलं तर मुंबईतल्या प्रॉपर्टीचे भाव रात्री बहुजन आघाडीचा आणि त्याच्यामुळं या, या हरकती सन्मान्य निवडणूक निर्णय अधिकारी सचिन अंबासे साहेब यांनी सर्व हरकती ह्या फेटाळलेल्या आहेत आणि भाऊसाहेब आंधळकरांचा एक आक्रमक व्यक्तिमत्व त्यांचा अर्ज आज स्वीकृत केलेला आहे मंजूर केलेला आहे